नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ कदाचित तुमच्या आयुष्यातला सर्वात उपयोगी गोष्टींपैकी एक ठरेल, कारण आज आपण अशा शक्तीबद्दल बोलणार आहोत जी तुम्हाला, तुमच्या मनाला आणि तुमच्या संपूर्ण शरीराला बदलू शकते. होय, आपल्यात आधीपासून एक नैसर्गिक हिलिंग पॉवर आहे. देवाने आपलं शरीर खूप विचार करून बनवलंय. हवा, पाणी, अन्न सगळंच दिलंय आणि त्याचबरोबर एक सुंदर प्रणालीही दिली, शरीर स्वतःला बरे करण्याची क्षमता. सायन्समध्ये याला homeostasis म्हणतात, म्हणजे शरीराकडे स्वतःला ठीक करण्याची एक नैसर्गिक बुद्धी असते. तुम्ही पाहिलं असेल, हाड मोडलं की डॉक्टर त्याला फक्त सपोर्ट देतात, पण हाड जोडतो कोण? आपलं शरीर. हीच ती नैसर्गिक हिलिंग इंटेलिजन्स. जगभर झालेल्या रिसर्चमध्ये असं दिसलंय की कितीही गंभीर आजार असला तरी काही लोकांनी स्वतःला 100% बरं केलंय. म्हणून कोणताही रोग पूर्णविराम नाही, कारण शरीराकडे क्षमता असते आणि मन ती ॲक्टिवेट करतं. जेव्हा आपण एखाद्या डॉक्टरवर, औषधावर किंवा प्रार्थनेवर मनापासून विश्वास ठेवतो, तेव्हा शरीर दुप्पट वेगाने ठीक होऊ लागतं. यालाच placebo effect म्हणतात. पण याच्या उलटही खरं आहे. भीती, ताण, नकारात्मक विचार शरीरात नको त्या लक्षणांना जन्म देतात. म्हणून शरीराला एकच संदेश द्या, मी बरा होऊ शकतो. माझं शरीर माझ्यासाठी काम करतंय. आता दुसऱ्या सर्वात शक्तिशाली गोष्टीकडे वळू, आनंद. जेव्हा आपण हसतो, आनंदात असतो, तेव्हा शरीरात 5 नैसर्गिक केमिकल्स तयार होतात. हे सगळे मिळून शरीराला हिलिंग मोडमध्ये टाकतात. जगात अनेक लोकांनी फक्त सकारात्मक भावना आणि आनंदामुळे कॅन्सरसारख्या मोठ्या आजारांवर मात केली आहे. म्हणून म्हणतात, happiness is the best medicine. दररोज थोडंसं हसा, हलकं व्हा, मजा करा. आनंद मोफत असतो, पण त्याचा परिणाम जबरदस्त असतो. आपल्या शरीराचं स्वास्थ्य एक गोष्ट ठरवतं, pH level. pH level 7पेक्षा जास्त असेल तर अल्कलाईन, म्हणजे चांगलं healing environment. pH level 7पेक्षा कमी असेल तर ॲसिडिक, म्हणजे आजाराचं वातावरण. जंक फूड, ताण, राग, नकारात्मक विचार हे शरीर ॲसिडिक करतात. पण पाणी, फळं, नैसर्गिक अन्न, शांत विचार हे शरीर अल्कलाईन ठेवतात. फळांमध्ये 70% पाणी असतं, म्हणूनच ते सर्वोत्तम अल्कलाईन फूड आहे. एक साधी सवय लावा, जंक फूड खाल्लं तरी सोबत फळं खा, शरीरात बॅलन्स राहतो. मित्रांनो, हिलिंगची शक्ती तुमच्यात आधीपासूनच आहे, ती जागी करा फक्त 3 गोष्टींनी. विश्वास ठेवा की मी बरा होऊ शकतो. रोज थोडंसं हसा. आनंद म्हणजेच खऱ्या अर्थाने औषध. शरीराला अल्कलाईन एन्व्हायरमेंट द्या, पाणी, फळं, positive thoughts. जर हा संदेश मनापर्यंत पोहोचला असेल तर आजपासून स्वतःला एक प्रॉमिस द्या, मी आनंदी राहील, मी निरोगी राहील आणि माझ्या शरीराच्या हिलिंग पॉवरवर विश्वास ठेवीन.